नारदजी महाराजांना लक्षात आलं की अप्सरा नृत्य करायला आल्या, परंतु अप्सरांनी नृत्य करूनही माझ्यामध्ये काम जागृत झाला नाही. कामदेव स्वतः आला, काम बाण सोडले तरी माझ्यावर काहीही परिणाम झाला नाही. याचा अर्थ मी कामावर विजय मिळवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, डोळे उघडल्यानंतर मी त्यांना शापही दिला नाही, म्हणजे मला क्रोधही आला नाही. कामही नाही, क्रोधही नाही. याचा अर्थ माझ्यामध्ये एवढं सामर्थ्य निर्माण झालेलं आहे की माझ्यात कामही नाही आणि क्रोधही नाही, म्हणजे महादेवापेक्षा मी श्रेष्ठ झालेलो आहे. कारण महादेवाने तरी कामावर विजय मिळवला, पण क्रोधावर डोळे उघडल्याबरोबर अग्नी बाहेर पडला होता आणि अग्नीतून कामदेवाला जळून भस्म केलं महादेवाने, पण मला क्रोधही आलेला नाही. याच्यापेक्षा महादेवापेक्षा एक पाऊल मी पुढे गेलो आहे. या घटनेचा परिणाम नारदजींवर उलटा झाला, अहंकार आला. कोणता अहंकार? माझ्यात काम नाही आणि माझ्यात क्रोध नाही. आता अहंकारी व्यक्ती असा असतो की अहंकारी व्यक्ती कुठेही शांत एकटा राहत नाही. अहंकारी व्यक्ती हा कुणाजवळ राहतो? जो त्याची स्तुती करेल त्याच्याजवळ राहतो. आणि अहंकारी व्यक्तीचं एक लक्षण आहे, अहंकारी व्यक्ती स्वतःच्या मुखाने स्वतःची स्तुती करत असतो. अहंकारी व्यक्ती जे स्तुती करतात त्यांच्याच आसपास राहतो. आणि अहंकारी व्यक्ती कधीही एकटा राहत नाही. हे अहंकारी व्यक्तीचं लक्षण असतं. मग नारदजी महाराज विचार करू लागले, चला आपण महादेवाला जाऊन सांगूया बघा की मी तुमच्यापेक्षा किती श्रेष्ठ आहे. नारदजी महाराज गेले महादेवाच्या जवळ आणि महादेवाच्या जवळ गेल्यानंतर नारदजी महाराज यांना बघितलं आणि महादेवाने स्वागत केलेलं आहे. महादेव विचारतायत, नारदजी एवढ्या दिवसानंतर आलात? नारदजी महाराज मनातल्या मनात विचार करू लागले, तेच तर सांगायला आलो की एवढ्या दिवसानंतर मी कसा आलेलो आहे, कुठे होतो? म्हटले नारदजी महाराज एवढे दिवस कुठे होतात? नारदजी महाराजांनी लगेच उत्तर दिलं, महादेव मी हिमालयावर गेलो होतो ना, मला समाधी लागली हजारो वर्ष. म्हटले वा छान. आणि ऐका पुढे, समाधी तर लागली होती, पण इंद्राने अप्सरांना पाठवलं, कामदेवाला पाठवलं ना, त्यांचा प्रभाव माझ्यावर काही झाला ना, डोळे उघडल्यानंतर मी त्यांना शाप दिला.
जेव्हा नारदजींनी स्वतःच्या मुखाने स्वतःच कार्याची स्तुती करून सांगितली, त्यावेळेस महादेवाच्या लक्षात आलं की नारदजींमध्ये कामही आहे, क्रोधही आहे आणि अहंकार सुद्धा आहे. त्यावेळेस महादेवाने सांगितलं, नारदजी वा छान, पण माझी एक विनंती आहे. काय? तुम्ही जे मला सांगितलं ते श्रीहरी विष्णूला सांगू नका. काय म्हटले? श्रीहरी विष्णूला सांगू नका. जेव्हा महादेवाने सांगितलं, नारदजी म्हटले ठीक आहे. नारदजी महाराज तिथून निघाले आणि जसे नारदजी महाराज तिथून निघाले, मनातल्या मनात विचार करायला लागले की माझ्या इष्टदेवाला माझा पराक्रम मी का सांगू नको, आणि माझं चांगलं ऐकलेलं महादेवाला सहन झालं नाही, म्हणजे माझं चांगलं ऐकल्यामुळे महादेवाच्या पोटात तर दुखायला लागलं नसेल ना. बघा नारदजींवर परिणाम कसा होतोय घटनेचा. एखादी घटना चांगली असते किंवा वाईट असते, पण त्याचा परिणाम प्रत्येकावर वेगवेगळा होत असतो. कशा पद्धतीने? एकदा एक सैनिक गावातला एक व्यक्ती सैनिक झाला आणि सीमेवर युद्ध करायला नियुक्त झाला. सीमेवर जाऊन त्या ठिकाणी युद्ध करतोय. बरेच वर्ष झाले, वरून शासनाने सुट्टी दिली नाही. त्याने अनेकदा अर्ज केला की आता या पिरियडमध्ये आमच्या गावामध्ये सप्ताह असतो, मला एवढे आठ पंधरा दिवस तरी सुट्टी द्या, मला गावी जाऊ द्या, दोन चार वर्ष झाली मी गेलो नाही. पुन्हा पुन्हा अर्ज दिला, परंतु त्याला सुट्टी मिळाली नाही. पण एकदा घटना अशी घडली की सीमेवर शत्रू पक्षाबरोबर युद्ध करता करता शत्रू पक्षाची गोळी त्या सैनिकाच्या पायाला स्पर्श करून गेली. गोळीचा स्पर्श पायाला झाला आणि पायातून रक्तस्राव झाला. बाकीच्यांनी उचललं, शिबिरामध्ये नेलं, त्याच्यावर पट्टी केली गेली आणि सकुशल त्यांना रूमवर पोहोचवलं गेलं. आणि ज्या व्यक्तीने सुटीसाठी अनेक वेळेस अर्ज केलेला होता त्या सैनिकाला शासनाने दोन महिन्याची सुटी जाहीर केली. कुणाला? जो पुन्हा पुन्हा सुटी मागत होता. योगायोग दोन महिन्याची सुटी मिळाली. विमानाद्वारे सरकारने त्याला सकुशल घरी पाठवलं. तो व्यक्ती सकुशल गावात आला, घरी आला. योगायोग नेमकी अखंड नाम सप्ताह होता. सप्ताहामध्ये काठी टेकत टेकत का असेना त्याला जाता आलं, कथा कीर्तनांचं श्रवण करता आलं. पण गावामध्ये तो व्यक्ती आला म्हणून सगळे लोक भेटायला जायला लागले. कुणाला? त्या सैनिकाला, त्या जवानाला. आणि भेटायला जाणारे काय म्हणायचे, फार वाईट झालं, गोळी लागायला नको होत.
तुम्हाला गोळी लागली, तुम्ही आहात म्हणून आम्ही सुखाचे दिवस जगत आहोत. पण तो सैनिक आलेल्या लोकांना काय म्हणायचा, बरं झालं गोळीचा स्पर्श झाला, जर गोळीचा स्पर्श झाला नसता तर मला सप्ताहामध्ये यायला मिळालं नसतं, मला कीर्तन कथा कीर्तन ऐकायला मिळाले नसते. म्हणजे लोकांचा लोकांवर त्या घटनेचा प्रभाव कसा झाला, लोक दुखी होत आहेत, पण तो व्यक्ती म्हणतोय, ज्याला गोळी लागली तो व्यक्ती काय म्हणतोय, बरं झालं, निदान मला सप्ताहाचा आनंद तरी घेता आला. म्हणजे त्या घटनेचा त्या व्यक्तीवर झालेला प्रभाव चांगला आहे आणि लोकांवर घटनेचा प्रभाव वाईट आहे. म्हणजे एखाद्या घटनेचा प्रभाव काहींवर चांगला होतो, काहींवर वाईट होतो. तसं नारदजी महाराज विचार करतायत, मी माझ्या इष्टदेवाला ही घटना का सांगू नको, मी जाईल आणि सांगेन. नारदजी महाराज निघाले वैकुंठाकडे विष्णूची भेट घेण्यासाठी. आणि जसे नारदजी महाराज निघाले, बघा आधी नारदजी महाराजांना महादेवाने रोग होऊ नये याच, झालेला रोग मोठा होऊ नये याचं औषध दिलेलं आहे. कशा पद्धतीने? जसं उन्हाळ्याचे दिवस आहेत आता, आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त उन्हामध्ये फिरले, उष्ण पदार्थ खाल्ले, मसाल्याचे पदार्थ खाल्ले, परिणाम काय होतो, शरीरामध्ये उष्णता तयार होते आणि उष्णता झाली की शरीरावर पुळी तयार होते. त्या पुळीला काही भागामध्ये बेंड म्हणतात. पुळी तयार होते, आधी छोटंसं तोंड तयार होतं, ती पुळी थोडी मोठी मोठी होते. मोठी झाल्यानंतर तिला हळूहळू लाल रंग येतो. लाल रंग आला की नंतर पिवळा रंग येतो. पिवळा रंग आला की मग तोंड येतं. तोंड आल्यानंतर ते पिकतं, फुटतं आणि फुटल्यानंतर त्याच्यातून घाण बाहेर पडते. पण जेव्हा ती पुळी व्हायला लागली आणि ती जागा दुखायला लागली आणि डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर काय करतात, ती पुळी मोठी होऊन फुटायला नको, त्याच्यातली उष्णता मलमूत्राद्वारे निघून गेली पाहिजे म्हणून औषध देतात. केव्हा? जेव्हा ती लहान असते तेव्हा. औषध घेतलं, घरी आणलं, पण ज्याला पुळी झालेली आहे त्याने औषध घेतलं नाही. ती पुळी मोठी होते, ती दुखायला लागते, ठसठसायला लागते. पुन्हा दवाखान्यात गेले तर डॉक्टर त्या पुळीचा आकार बघतात की आता मोठी झालेली आहे. मग मोठी झालेली पुळी बघितली की डॉक्टर ती पुळी बसण्याचं औषध देत नाही, ती पिकून फुटण्याचं औषध देतात.
काय करतात? ती पोळी पिकून फुटण्याचं औषध देतात. आधी बसण्याचं देतात, नंतर मोठी जर झालेली असेल तर फुटण्याचं औषध देतात. तसं भगवान महादेवाने नारदजींना बसण्याचं औषध दिलं होतं, पण नारदजींनी ते औषध घेतलं औषध घेतलं नाही आणि नारदजी वैकुंठामध्ये गेले. नारदजींना अभिमानासहित येताना विष्णूने बघितल्याबरोबर श्री हरी विष्णू जागेवर उभे राहिले आणि सत्कार करतायत. वा या नारदजी महाराज, तुमचं स्वागत आहे, फार दिवसानंतर दर्शन दिलं. काय म्हणताय? दर्शन दिलं. जे नारदजी इष्टदेवाचं दर्शन करायला जातात ते भगवान परमात्मा काय म्हणतायत? फुगवतायत, अजून अहंकार अजून मोठा करतायत, कारण आता विष्णूला फुटण्याचं औषध द्यायचंय. एवढ्या दिवसानंतर दर्शन दिलं. या याच्या आधी नारद जर कधी आले तर विष्णूच्या पायाजवळ बसायचे, पण आता श्री हरी विष्णूने नारदजींना सोबत बसवलं शेजारी. देवी लक्ष्मी विचार करू लागल्या, आज भगवान परमात्म्याला काय झालं, डायरेक्ट नारदजींना सोबत बसवून घेतलं. जेव्हा लक्ष्मीच्या भुवया तिरप्या व्हायला लागल्या त्यावेळेस भगवान परमात्म्याने सांगितलं, नंतर सांगेल तुम्हाला काय आहे. तर लक्ष्मी विचार करू लागल्या काहीतरी असेल. नारदजी महाराज यांना बघितल्यानंतर विष्णू विचारतायत, एवढे दिवस कुठे होतात, एवढ्या दिवसानंतर आलात. मनातल्या मनात नारदजी म्हणतायत, तेच तर सांगायला आलो. नारदजी महाराजांनी सांगितलं, प्रभो मी हिमालयामध्ये गेलो होतो, माझी समाधी लागली हजारो वर्ष. कामदेव आले, अप्सरा आल्या, ना काम उत्पन्न झाला ना क्रोध उत्पन्न झाला. ज्यावेळेस नारदजींनी स्वतःची स्तुती करून सांगितली, श्री हरी विष्णू म्हटले, हो महाराज तुम्ही एवढे सामर्थ्यवान आहातच की तुमच्यामध्ये कामही नाही, तुमच्यामध्ये क्रोधही नाही, तुमच्यासारखं सामर्थ्य कुणामध्ये आहे? म्हणजे अजून फुगवलेलं आहे. विष्णूने नारदजींना अजून फुगवलं. नारदजी महाराज अजून ताट बसले. कुणाजवळ? विष्णूच्या जवळ. अजून ताट बसले आणि थोड्या वेळानंतर चर्चा झाल्या, नारदजी महाराज निघून गेले. आणि नारदजी महाराज निघून गेल्यानंतर भगवान परमात्मा लक्ष्मीला सांगतायत, देवी तुम्हाला माहित नाही, समान भार देवा, मला अहंकार सहन होत नाही. लक्ष्मीने विचारलं, प्रभो मग तुमच्या भक्तामधले हे दोष तुम्ही कसे दूर करणार? म्हटले, देवी बघा मी काय लीला करतो. भगवान श्री हरी विष्णूंनी एक लीला केली. नारदजी आकाश मार्गाने जिथून जात होते तिथे एक मायावी नगर दिसलं नारदजींना. त्या नगराच्या मध्ये एक शीलनिधी नावाचे राजे होते. त्या शीलनिधी नावाच्या राजाची एक मुलगी होती जिचं नाव होतं श्रीमती. नारदजी महाराजांनी ते नगर बाहेरून बघितलं, आश्चर्य झालं. नगरामध्ये प्रवेश केला. शीलनिधी नावाच्या राजाने नारदजींचा स्वागत सत्कार केला. नारदजींना आत नेलं आणि आत नेल्यानंतर स्वतःच्या मुलीला बोलवलं. त्या श्रीमतीला बघितल्याबरोबर नारदजी महाराजांमध्ये काम उत्पन्न झाला. एवढी सुंदर श्री त्रैलोक्यामध्ये कुठेही नाही. सांगितलं नारदजी महाराज, थोड्या वेळानंतर माझ्या या मुलीचा विवाह आहे. जो जगामध्ये सगळ्यात सुंदर असेल त्याच्या गळ्यामध्ये ही वरमाला टाकणार आहे. तुम्हीही विवाहाला या, तुम्हीही या म्हटल्यानंतर नारदजी महाराज विचार करू लागले, सगळ्यात सुंदर जो आहे त्याच्याच गळ्यामध्ये जर श्रीमती माळ टाकणार आहे तर जगामध्ये सगळ्यात सुंदर विष्णू आहे. मग मी विष्णू जवळ जाऊन सौंदर्य का मागू नये? नारदजी महाराज त्या नगरातून बाहेर निघले, त्या मायापुरीतून बाहेर नि-, बाहेर निघले आणि बाहेर निघाल्यानंतर धावत पळत पुन्हा एकदा विष्णूकडे गेले. पुन्हा एकदा श्रीहरी उभे राहिले. या नारदजी महाराज, बरं झालं लगेच दर्शन द्यायला आला. नारदजी महाराज म्हटले, प्रभो मी आलो आहे, त्याचं कारण एक काम आहे. काय म्हणतायत नारदजी महाराज? आधी सांगायला आले होते काम नाही, क्रोध नाही, आणि आता नारदजी काय सांगायला आले? प्रभो एक काम आहे. म्हटले काय काम आहे प्रभो? एक सुंदर नगर मी बघितलं, त्या नगरामध्ये एक सुंदर कन्या आहे श्रीमती नावाची. आता थोड्या वेळात तिचा विवाह होणार आहे. ती सुंदर व्यक्तीच्या गळ्यामध्ये माळ घालणार आहे. जगामध्ये सगळ्यात सुंदर तुम्ही आहात. माझी विनंती आहे की थोड्या वेळाकरता तुमचं सौंदर्य मला द्या. काय म्हटले? तुमचं सौंदर्य मला द्या, मला सुंदर बनवून द्या. आता तुम्ही असं कधी ऐकलंय का की मी लग्नाला चालले, मला थोड्या वेळाकरता तुझा गोरा रंग दे, मी लग्नाला चालले थोड्या वेळाकरता तुझी उंची मला दे? ऐकलंय का? आपण असं बघितलं असेल, ऐकलं असेल की लग्नाला चाललोय कोणाची तरी उसनी साडी मागू शकतो, उसने दागिने मागू शकतो, थोड्या वेळाकरता गाडी मागू शकतो, पण सौंदर्य कुणाचं मागता येतंय का? मागितलंय कोणी?
मागता येत नाही. पण नारदजी महाराज सौंदर्य मागायला गेले. सुंदर बनून द्या म्हटल्याबरोबर भगवान श्री हरी विष्णू म्हटले तथास्तु. आणि तथास्तु म्हटल्याबरोबर सुंदरच्या जागेवर नारदजींना बंदर बनवलं, माकडाचं तोंड लावलं. आणि माकडाचं तोंड लावल्यानंतर नारदजी महाराजांना म्हटले, वा फार सुंदर दिसताय तुम्ही. नारदजींना असं वाटलं मी विष्णू सारखा सुंदर दिसायला लागलो. पळ करत करत पळतच आणि त्या राजमहालामध्ये गेले आणि त्या राजमहालामध्ये जाऊन पहिल्या नंबरच्या खुर्चीवर जाऊन बसले. नारदजी महाराज कशासाठी? श्रीमती बरोबर लग्न करण्यासाठी. आणि जेव्हा बाकीचे देव आले तेही बसले आणि ती श्रीमती वरमाला घेऊन आली. जशी ती श्रीमती वरमाला घेऊन आली त्या श्रीमतीने इकडे तिकडे बघितलं, नारदजींकडे बघितलं सुद्धा नाही. त्या ठिकाणी लग्नासाठी विष्णूही येऊन बसलेले होते. जसं श्रीहरी विष्णूंना बघितलं, ती श्रीमती विष्णूच्या जवळ गेली, विष्णूच्या गळ्यामध्ये माळ टाकली. आता ज्या ठिकाणी चोवीस कॅरेट ओरिजिनल सोनं बसलेलं आहे त्या ठिकाणी लोखंडाकडे कोण बघेल? तिने माळ घातली विष्णूच्या गळ्यामध्ये. श्रीहरी विष्णूंनी श्रीमतीला सोबत घेतलं आणि <coughs> नगराच्या बाहेर श्रीहरी विष्णू निघालेले आहेत. नारदजी महाराज विचार करू लागले, काय झालं, मीही सुंदर आहे, माझ्या गळ्यामध्ये हिने माळ का घातली नाही? त्यावेळेस दोन शिवगण बसलेले होते आणि ते नारदजींकडे बघून हसून सांगत होते, नारदजी महाराज एकदा तुमचं तोंड बघा कसं आहे. नारदजींनी जेव्हा स्वतःचं तोंड बघितलं त्यावेळेस नारदजींच्या लक्षात आलं की मला सुंदर नाही, मला बंदर बनवलेला आहे. एवढा क्रोध नारदजींमध्ये उत्पन्न झाला. त्या ठिकाणी नारदजी महाराज अतिशय क्रोधी झाले. नारदजी महाराजांना अतिशय वाईट वाटलं. धावपळ करत नारदजी महाराज नगराच्या बाहेर गेले. नारदजी महाराजांनी श्रीहरी विष्णूकडे बघितलं आणि रागा रागाने श्रीहरीला बोलायला सुरुवात केली, हे विष्णू. बघा क्रोध सुद्धा आला. हे विष्णू, मी सुंदरता मागितली पण मला बंदर बनवून दिलं. तुम्ही अतिशय छल करणारे आहात, अतिशय कपटी आहात. जगामध्ये जेवढंही चांगलं असेल तुम्ही लगेच घेतात. समुद्र मंथन काय झालं, त्या समुद्र मंथनामध्ये निघालेली लक्ष्मी स्वतः घेतली. हलाहल विष काय निघालं, महादेवाला दिलं. कौस्तुभमणी काय निघाला, गळ्यात बांधून घेतला.
वाईट गोष्टी काय निघाल्या लगेच दैत्यांना देऊन टाकल्या. हे विष्णू, तुमचं कपट कारस्थान आज मला समजलेलं आहे. नारदजी महाराज म्हणतायत, हे हरी त्वा महादुष्ट.